पेणच्या जोहे इथल्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूलमध्ये जय श्रीरामचा नारा दिल्यामुळे आठवी इयत्तेत शिकत असलेल्या विद्यार्थ्याला मोमीन नामक शिक्षकांनी बेदम मारहाण केले. त्या निषेधार्थ कळवे गावातील असंख्य नागरिक जाब विचारण्यासाठी जोहे हायस्कूल इथं गेले होते. भानुदास एकनाथ पाटील यांचा मुलगा आठवी वर्गात शिकत होता. मोमीन नावाचे शिक्षक हे वर्गात आले असता कोणीतरी एक दोन विद्यार्थ्यांनी जय श्रीराम म्हटलं म्हणून मोमीन शिक्षकांनी तो विद्यार्थी आयुष असं समजून त्याला विनाकारण बेदम मारहाण केली. हा प्रकार समजताच विद्यार्थ्याचे आई वडील, नातेवाईक आणि कळवे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं तसंच मनसेचे पदाधिकारी शाळेत येऊन त्यांनी विचारणा केली असता त्या मोमीन शिक्षकानं झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागितली. पण हा शिक्षक विकृत वृत्तीचा असून अशा आतंकवादी शिक्षकाला निलंबित करून त्याच्यावर मोठी कारवाई करावी अशी मागणी विद्यार्थ्याचे आई वडील, कळवे ग्रामस्थ आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी केली आहे. दादर पोलीस स्टेशनचे निरीक्षक संजय ब्राह्मणे यांनी शिक्षकाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. पेण तालुक्यातील हेटवणेवाडी येथील चार वर्षांची चिमुकली अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली. बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास किशोरी महालकर ही चार वर्षीय चिमुकली आपल्या आईसोबत गावाबाहेर शौचाला गेली असता आईनं आपल्या मुलीला बाजूला उभी करून ठेवली होती. या चार वर्षाच्या चिमुकलीनं एकदा आईला आवाज दिला, आई तू कुठे आहेस असं म्हटलंय. त्यानंतर बाळा आलेच मी असं आईने म्हटलंय. पण फक्त पाच मिनिटांच्या वेळातच ही चिमुकली बेपत्ता झाली. त्यानंतर आईनं आरडाओरडा करायला सुरुवात केली. अनेक तास होऊन गेले तरीही मुलगी घरी येत नाही म्हणून गावकऱ्यांनी शोधकार्य सुरू केलं. गावाला लागून घनदाट जंगल असल्यानं गावकऱ्यांनी संपूर्ण परिसर शोधून काढला, परंतु मुलीचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. त्यानंतर पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली एक शोध पथक घटनास्थळी रवाना झालं, परंतु किशोरीचा कुठेच तपास लागला नाही. आता चप्पल आणि ड्रेस मिळाल्यामुळे या विषयानं एक वेगळंच वळण घेतलंय. या प्रकरणी शोध मोहीम अजूनही सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
ती काल पावणे पावणे आठला घरातून बाहेर पडली, आजीच्या बरोबर टॉयलेट वगैरे गेली होती. तर ती त्या तिघी जणी होत्या आणि ती छोटी एक मुलगी, चौघी जणी होत्या. तर तिघी जणी जाऊन बसले आणि तिला उभी करून ठेवली होती. तर ती अचानक गायब झाली. फक्त एक वेळा माझ्या आईला हाक मारली तिने, आई तू कुठे आहे? आई बोलली की बाला थांब तिथंच मी आलो. तिथपासून आई बघायला आली तर तिथं नव्हती ती पोरगी. तिथपासून गायब झाले. कालचा आखा दिवस, आजचा आखा दिवस आम्ही शोधलं तरी पण भेटत नाही, कुठं असं कुठं नाही ती. तिचं कपडे वगैरे भेटले पण तिचा तपासच लागत नाही कुठं आहे ती. ते कुठे जर असेल तर मी हात जोडून विनंती करते, माझी पोर मला भेटून द्या.
अ, पेण शहरापासून जवळजवळ सात किलोमीटर असलेल्या हेटवणे डॅमजवळ एक हेटवणी वाडी रे, हेटवणे आदिवासी वाडी, तिथे काल सकाळी सात वाजेच्या सुमारास एक चार वर्षाची बालिका आपल्या आजीसोबत प्रातःविधीसाठी गेली होती. त्या आजीसमोर एक पाच मिनिटाच्या अंतरातच ती काल सकाळपासून अचानक बेपत्ता झालेली आहे. काल दुपारपर्यंत ग्रामस्थांनी, कारण की हाट आदिवासी वाडीच्या पाठीमागचं जे डोंगर भाग आहे ज्या ठिकाणी गेलं होतं तसं डोंगर भाग आणि जंगल भाग आहे, सदर ठिकाणी तिथल्या ग्रामस्थांनी शोध घेतला. आपल्याला पोलीस स्टेशनला दोन एक वाजता कळवलेलं आहे. दोन नंतर आपले सर्व रेस्क्यू टीम आल्यात. काल ऑपरेशन सर्चिंगला आपण सुरुवात केली होती. काल पाच वाजताच्या दरम्यान आपण डॉग स्क्वॉड बोलवले आणि कालचं जवळजवळ रात्री दहा वाजेपर्यंत आपण सर्च ऑपरेशन चालू ठेवलं. सध्याची माहिती आपण आपल्या S P madam, Dalal madam, ॲडिशनल Shivtare साहेब यांना सांगितली. मग आज परत जे सर्च मोहीम, शोध मोहीम जी होती ती आज मोठ्या जोमाने तयार करून आदरणीय मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः ॲडिशनल सर शिवतरे साहेब, D S P Nalkul sir, त्यानंतर Q R T team, R C P team, आणि त्यानंतर इथले लोकल ग्रामस्थ, मावळा प्रतिष्ठानचे मंगेशभाई दळवी, इतर सर्व मिळून आता जवळपास जवळपास दोनशे लोक सदर या जंगलामध्ये शोध घेत आहेत सदर मुलीचा. अद्यापर्यंत काही एक माहिती प्राप्त होत नाही. आमचा शोध चालू आहे आणि त्याबद्दल आम्ही आता काही एक बोलू इच्छित नाही, कारण की आफ्टर इन्व्हेस्टिगेशन, तपासानंतरच आम्ही त्याबद्दल काय असेल ते आम्ही संक्षिप्त सांगू. सध्या आम्ही तपासात आहे. सदरबाबत आम्ही काल रात्री गुन्हा दाखल दाखल केलेला आहे. अपहरणाचा मुलीचा रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, त्याचाही तपास आम्ही चालू आहे.
धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक आगळा वेगळा प्रकार समोर आलाय. धुळे शहरातील प्रसिद्ध व्यंगचित्रकार राजेंद्र सोनार यांनी उमेदवारीसाठी अर्ज करण्यापूर्वी थेट शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर आपला वचननामा आणि हमीपत्र लिहिले. राजेंद्र सोनार यांनी सांगितलंय की हा स्टॅम्प पेपर ते भारतीय जनता पक्षाकडे सादर करून प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवारीची मागणी करणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या रणधुमाळीत उमेदवारांकडून मतदारांचा विश्वास जिंकण्यासाठी विविध हटके प्रयोग केले जात असतानाच सोनार यांच्या या प्रयोगाची धुळ्यात चांगलीच चर्चा रंगली. या वचननाम्यात त्यांनी स्पष्ट केलंय की निवडून आल्यास अवैध मार्गाने संपत्ती कमावणार नाहीत. त्यांच्याकडे एक इंचाचीही जमीन नाही, फक्त पंचवीस हजार रुपयांचा बँक बॅलन्स आहे आणि पाच वर्षानंतर त्यांचा लेखाजोखा जनतेसमोर ठेवणार असल्याचंही त्यांनी नमूद केलंय.
महापालिकेच्या निवडणुकीसाठी आपण इच्छुक आहात. आपण एक स्टॅम्प आपण लिहिलेला आहे. काय त्या स्टॅम्पवरती आपण मुद्दा मोसम म्हणजे तयार केलेला आहे, काय आपली मागणी?
आजकाल राजकारणी लोकांचा धंदा हा कोणत्याही निवडणुकीत मनपात जाऊन त्या ठिकाणी पैसे कमवणे हा त्यांचा उद्देश असतो. त्यामुळे मी हा स्टॅम्प तयार केलेला आहे की त्या ठिकाणी मी म्हटलेलं आहे की मी महापालिकेत जाऊन एकही ठेका मी स्वतः त्याच्यात सहभागीदार असणार नाही. नंतर माझ्या कोणत्याही नातेवाईकाला मी त्याच्यामध्ये भागीदारी करून त्याला तो ठेका देणार नाही. दुसरा मुद्दा आहे की पूर्ण भारतात माझ्या नावावर एक इंच पण जमीन नाही. तिसरा मुद्दा आहे की माझे दोन बँक अकाउंट आहेत, ते एक करंट अकाउंट आहे दैनिक व्यंगनगरीचा आणि दुसरं एक माझं बचत खाता आहे, त्याच्यामध्ये फक्त दोघं मिळून पंचवीस हजार रुपये आहे. तर पाच वर्षानंतर माझ्या संपत्तीत किंवा इतर काय वाढ झाली हे कोणी बघू शकतं, मी तो लेखाजोखा त्यांच्यासमोर मांडणार आहे. त्याच्यानंतर नगरसेवक पद हे सेवेचं पद असतं, त्यामुळे अवैध मार्गाने संपत्ती कमवण्यासाठी मी त्याचा उपयोग करणार नाही. नंतर निवडून आल्यावर पाच वर्षात आपल्या समस्या जर मी आपल्या समस्या सोडवण्यासाठी मी त्या नगरसेवक पदाचा उपयोग करेल. आणि शेवटचं जे कलम आहे ते महाराष्ट्र सरकारने लक्षात घेण्यासारखं आहे. दोन वर्षानंतर जर नागरिकांना वाटलं की हा नगरसेवक आपल्या समस्या सोडवण्यात अपयशी ठरला आहे तर त्याला परत बोलवण्यासाठी सरकारने तसा कायदा करावा, यासाठी मी स्वतः सरकारशी पत्रव्यवहार करणार आहे की जर एखादा नगरसेवक काम करण्यात अपयशी ठरला, त्या भागातील नागरिकांची जो ओरड असेल तर त्या नगरसेवकाला परत बोलवता आलं पाहिजे, यासाठी मी सरकारकडे प्रयत्न करणार आहे.
आपण हा जो स्टॅम्प आहे हा कोणत्या पक्षाकडे आपण देणार आहात आणि त्या पक्षश्रेष्ठींकडे आपण काय मागणी करणार आहात?
मी भारतीय जनता पक्षाकडे हा स्टॅम्प देणार आहे. मी त्या भारतीय जनता पार्टीचा सदस्य आहे आणि मागणी करणार आहे की माझ्यासारख्या चांगल्या उमेदवारांना तुम्ही संधी द्या. जर चांगला महापालिकेत धुळ्याचा विकास करायचा असेल, चांगले कामं व्हायचे असतील, कोणी पैसे खायचे नसतील तर त्यासाठी मी ते त्यांच्याकडे मागणी करणार आहे.
जालना शहरातील एका घरातून सतरा लाख रुपयांची रोख रक्कम आणि चांदी चोरणाऱ्या चोरट्यांना कदीम जालना पोलिसांनी अवघ्या काही तासातच बेड्या ठोकल्यात. या चोरट्यांच्या ताब्यातून शंभर टक्के मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. जालना शहरातील महापालिकेसमोर असलेल्या शिवशक्ती मिल येथील नरेंद्र सावजी यांच्या घरात अकरा नोव्हेंबर रोजी चोरी झाली होती. त्यानंतर या प्रकरणात कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी अवघ्या काही तासातच चोरट्यांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्या ताब्यातून सतरा लाख शहात्तर हजार रोख आणि पाच किलो वजनाच्या चांदीच्या विटा असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात पोलिसांनी संशयित आरोपी अविनाश वाघमारे आणि यशराज खांडे भराड यांना बेड्या ठोकल्या आहेत.
काल बारा नोव्हेंबर रोजी कदीम जालना पोलीस स्टेशन येथे तक्रार प्राप्त झाली होती की शिवशक्ती मिल एरियामध्ये एक व्यापारी नरेंद्र गुलाबजी सावजी याच्या घरात दिवसात कोणीतरी चोरांनी साडेनऊला कॅश, पाच किलो चांदी असा मोठा अ, सामान चोरी केलेला आहे. लगेच त्याची घटनाची गांभीर्यता पाहून त्याच्यामध्ये लक्ष दिला आणि सर्व आमचे कदीम जालना police station D Y S P Kulkarni साहेब, फॉरेन्सिकची टीम, एल सी बीची टीम त्याच्यामध्ये कामात लागली होती. पण सगळा घटनास्थळ बघून असा लक्षात येत होता की काही कोणी इनसाइडरचा याच्यामध्ये रोल असेल, कारण काही जास्त सामान अस्तव्यस्त नव्हता आणि चाबी काढली, द- अलमारी उघडून चोरी केली आणि चाबी परत तिथेच ठेवली.
तर त्या लिंकवर वर्कआउट करताना त्यामध्ये दोन आरोपी अविनाश अंकुश वाघमारे आणि यशराज सतीश खांडेबराड हे दोघे जालनाचे लोकलच आहे. या दोघाला अटक केलेला आहे आणि याच्याकडून शंभर टक्के मुद्देमाल सेम डे हस्तगत करण्यामध्ये पोलिसाला यश प्राप्त झालेलं आहे. याच्यामध्ये काय एकूण साडे सतरा सतरा लाख शहात्तर हजार किमतीचा टोटल हा मुद्देमाल आहे जो जप्त केलेला आहे. हे चांगली आणि तत्पर कामगिरी केल्यामुळे, कारण त्या घरात लग्न होता आणि लग्नासाठी त्यांनी सगळा सामान वगैरे काढलेला होता, तर त्या फॅमिलीला चांगला रिलीफ भेटणार आहे. कोणी फॅमिली किंवा जवळचे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यावर पण आमची तपास आता पुढची सुरू आहे. ही कामगिरी करण्यासाठी P I Shri Shewale, P S I More, head constable Sada Rathod, Baba Gaikwad, Dilip Gaikwad, Sandeep Chavan, Mateen Shaikh, Imran Khan, Amjad Pathan, Dharampal Suradkar आणि महिला कर्मचारी शिवकन्या बोराडे या सर्वांनी याच्यामध्ये अतिशय चांगली कामगिरी करण्या याला योग्य तो रिवॉर्ड आम्ही देणार आहोत. Thank you.
आरोपी रेकॉर्डेड गुन्हेगार आहे की पहिल्यांदाच?
त्यामध्ये एका आरोपीवर एक आर्म्स ॲक्टचा केस आहे जुना, पण असे चोरीचे गुन्हे नाही आहे आणि पण या केसमध्ये शंभर टक्के त्याची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि मुद्देमाल पण त्याच्याकडून रिकव्हर झाला आहे.
नागपुरात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून विद्यापीठाच्या विरोधात धडक मोर्चा आंदोलन करण्यात येणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाअंतर्गत विषयाला धरून धडक मोर्चा काढला जाणार आहे. प्रवेश, परीक्षा, अभ्यासक्रम, निकाल, पदभरती आणि विद्यार्थ्यांच्या निवडणुका या सगळ्या विषयांना धरून विद्यापीठ प्रशासनाच्या विरोधात धडक मोर्चा काढला जाणार आहे. नागपुरातील रविनगर भागातून विद्यापीठ परिसरापर्यंत हा धडक मोर्चा जाणार आहे. यासाठी शेकडो विद्यार्थी रविनगर परिसरात एकत्र जमले आहेत. नाशिकमध्ये होणाऱ्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या विकास कामांना सुरुवात झाली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन गुरुवारी संपन्न झालंय. यावेळी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, शिक्षण मंत्री दादा भुसे आणि क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांचीही उपस्थिती होती. भूमिपूजन सोहळ्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी काळाराम मंदिरात दर्शन घेतलं. त्यानंतर मुख्य रामकाल पथाची पाहणी केली. पाहणीनंतर दोन्ही नेत्यांनी संपूर्ण रामकाल पथाच्या कामांचा आढावा घेत कामांची गती वाढवण्याच्या सूचना दिल्या. चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून तयारीला वेग आलाय. नामनिर्देशन प्रक्रियेनंतर आता मतमोजणीसाठी ठिकाण निश्चित करण्याचं काम सुरू आहे. पंधरा प्रभाग आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी होणाऱ्या मतमोजणीसाठी प्रशासनानं नगर परिषदेची जुनी इमारत निवडली आहे. मात्र ही इमारत एकोणीसशे अठरा मध्ये बांधली गेल्यानं तिची जीर्ण अवस्था लक्षात घेता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तपासणी करण्यात आली.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंते व्ही बी राजपूत आणि ज्युनियर इंजिनियर सोपान सोनावणे यांनी या बिल्डिंगचं स्ट्रक्चरल निरीक्षण केलं. तपासणीत इमारतीचं बांधकाम मजबूत आणि सुरक्षित असल्याचा निष्कर्ष काढण्यात आलाय. मात्र मतमोजणी दरम्यान होणाऱ्या गर्दीची जबाबदारी ही निवडणूक निर्णय अधिकारी आणि प्रशासनावर राहील असं अभियंत्यांनी स्पष्ट केलंय.
साठी आपण आले.
न- आता निवडणूक लागलेली आहे, तर नगर परिषदेने आम्हाला पत्र दिलेलं होतं, अं, जे स्ट्रॉंग रूमचे पाहणी करून घ्या आणि जिथं ते मतमोजणी करणार आहे त्या हॉलचंही पाहणी करायला सांगितलेली आहे. आणि इमारत फिट आहे किंवा स्ट्रॉंग रूम सुस्थितीत आहे, व्यवस्थित आहे, याचं प्रमाणपत्र द्यावं लागतं आम्हाला. त्या हिशोबाने मी आज आलो होतो आणि प्रत्यक्ष पाहणी केली. इमारत जरी आता ते वरच्या मजल्यावर बाहेरून काही ठिकाणी प्लॅस्टर निघालेलं दिसतं आहे, पण आतून हॉल पूर्णपणे चांगला आहे. स्ट्रक्चरली इमारत फिट आहे, काही प्रॉब्लेम नाही.
सर, त्याच्यावर जर मतमोजणीच्या टायमाला जी मतमोजणीचे अधिकारी कर मतमोजणी उमेदवार आणि यांची जे संख्या आहे, या संख्येमुळे ते भार पेलवणार होईल का?
हां हां. नाही, त्यांचं नियोजन अं, म्हणजे त्या नियोजनाबाबत तेच सांगू शकतील, पण अं, त्यांचं नियोजन बहुतेक असं आहे की पाच किंवा सहा टेबल लावणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे वाटतंय की खूप गर्दी होईल, तसं काही नाही. गर्दी लिमिटेडच राहील बघ एक एक राऊंडला.
असं
त्या हिशोबाने त्यांचं नियोजन व्यवस्थित आहे.
कारण ते बिल्डिंग जे जीर्ण झालेली आहे ते आणि ते एकोणीसशे अठरामध्ये जिचे निर्मिती झालेली आहे, तर एवढे जुनाट
हं, हं. जरी तुम्हाला बाहे असं वाटतंय बाहेरून काही वरचं छज्जाचं प्लास्टर निघालंय म्हणून तुम्हाला जीर्ण वाटते, तिथं त्या हॉलला दर आठवड्याला त्यांच्या रेग्युलर मिटिंगा होतात, त्याच्यात दोनशे दोनशे अडीचशे अडीचशे लोक असतात मिटिंगला हजर.
म्हणजे त्या त्याच्यात मतमोजणी घ्यायला काय हरकत नाही असं.
काही प्रॉब्लेम नाही. नाही, स्ट्रक्चरली काही प्रॉब्लेम नाही. फक्त जी गर्दीचा विषय आहे ना, ते आता ते टेबलची अरेंजमेंट किती करता जास्त लावले तर मग गर्दी होऊ शकते, पण त्यांचं नियोजन कमीच टेबल लावणार आहे, पाच किंवा सहा.
ज्या शेतकऱ्यांनी शासनाच्या वेबसाईटवर सातबारा ऑनलाईन केला अशा शेतकऱ्यांना हेक्टरी सरसकट वीस हजार रुपये बोनस जाहीर करण्यात आला. मात्र भंडारा जिल्ह्यातील दोन हजार चोवीस पंचवीस या खरीप हंगामातील एक हजार पाचशे शेतकऱ्यांचा तीन कोटी रुपये बोनस हा बाकी असल्याची माहिती जिल्हा पणन अधिकारी एस बी चंद्रे यांनी दिली आहे. ज्या कंपनीला शासनानं ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी दिला होता त्या कंपनीच्या चुकीमुळे शेतकऱ्यांची नावं ही काळ्या यादीत गेल्यामुळे बोनस थांबला असल्याचं सांगण्यात आलंय. दहा महिन्याचा कालावधी उलटून सुद्धा शेतकऱ्यांना बोनस मिळालेला नाही. यासाठी सरकारच्या या धोरणामुळे भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरलाय. लवकरात लवकर शासनानं बाकी असलेला बोनस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची मागणी जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
नांदेड जिल्ह्यातील मुदखेड उमरी रोडवर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परचा आणि युनिव्हर्सल पब्लिक स्कूलच्या बसचा अपघात झालाय. अपघातावेळी स्कूल बसमध्ये एकूण चाळीस विद्यार्थी होते. सुदैवानं सर्व विद्यार्थी या दुर्घटनेतून सुखरूप वाचले आहेत. महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या आशीर्वादानं दिवसरात्र गोदावरी नदी पात्रातून राजरोसपणे अवैध वाळू वाहतूक सुरू आहे. शेकडो टिप्पर विना नंबरचे असून आरटीओची मिलीभगत असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. या घटनेनंतर भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शेख जब्बार यांनी. हदगाव तालुक्यातील निवघा या सर्कलमधून स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद सर्कलमधून सदस्यपदासाठी अक्षरा अमोल पाईकराव या इच्छुक उमेदवार आहेत. सध्या त्यांच्या नावाची चर्चा या भागामध्ये जोर पकडू लागले. एकनाथ शिंदे गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते, सध्याचे निवघा ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत असलेले सत्ताधारी आमदार बाबुराव पाटील यांचे निकटवर्तीय अमोल नारायण पाईकवार यांच्या त्या पत्नी आहेत. अमोल यांच्या निष्ठेमुळे आजपर्यंत निवघा सर्कलमधील बहुतांश खेड्यापाड्यामध्ये बरीच विकासाची कामं झाल्यात. हदगाव तालुक्यामध्ये निवघा भागातील लोकांमध्ये आपलं चांगलं कार्य करून त्यांच्या मनामध्ये एक चांगलं घर निर्माण केलंय. अमोल यांनी या भागात केलेल्या कार्यामुळे इथले मतदार नक्कीच त्यांची पत्नी अक्षरा यांना निवडणुकीमध्ये मदत करतील अशी आशा त्यांना वाटते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
शिवसेनेतर्फे संदेश देण्याचा काही विषय नाही. हाडामासाचे शिवसैनिक माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे ज्यांनी विश्वास बाबूराव कदम यां यांच्यावर टाकला आणि बाबूराव कदम आमदार झालेत, त्यां तेच बाबूराव कदम आमदार झालेत, तर तसाच विश्वास अमोल पाईकरावावर टाकावा. बाबूराव कदमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही आणि मुख्यमंत्र्याच्या सुद्धा विश्वासाला कधीही तडा जाणार नाही. एकनाथ शिंदे खूप कार्य महान आहे, त्यांचं पूर्ण महाराष्ट्रात वर्चस्व आहे एकनाथ शिंदे साहेबाचं. शिंदे साहेबा शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावं लागत होते.
आता जे तुम्ही सांगत होते याच्याबद्दल काय सांगाल आम्हाला आता?
मा
एकनाथ शिंदे साहेबाबद्दल काहीतरी सांगत होते ना आता?
माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जो बाबूराव कदम यांच्यावर जे भरोसा टाकला त्या भरोशाला कधीही तडा जाणार नाही. बाबूराव कदम साहेबांनी सुद्धा अक्षरा अमोल पाईकरावर भरोसा टाकावा. एकनाथ शिंदे साहेब फार तळागाळातले शिवसैनिक आहेत जुने, आणि त्यांच्या माध्यमातून इथं पण आम्ही खूप चाहते आहोत एकनाथ शिंदे साहेबाचे, बाबूराव कदम साहेबाचे. तेच आम्ही कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची छाप आहे हे बाबूराव कदमची, आमची पण आहे. एकनाथ शिंदे साहेब कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची खूप मोठी महाराष्ट्रामध्ये हे आहे. त्याच्यामुळं एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, बाबूराव कदम जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.
ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्याच्यानंतर तुम्ही विविध कार्यकारी सोसायटीमध्ये सुद्धा सदस्य आहेत.
हो.
हो,
हा तुमचा वाढता प्रभाव पाहून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदमध्ये काही असं काही अवघड असं अवघडल्यासारखं वाटते का? कारण तुम्हाला प्रतिस्पर्धी या भागामध्ये भरपूर आहेत, तरी पण तुम्ही प्रतिस्पर्ध्यापेक्षा तुम्ही तोंड उरून या लोकांना उरसाल अशी तुमची या जनसामान्यातल्या लोकांची प्रतिक्रिया तुमच्याबद्दल, याच्याबद्दल काय सांगाल आम्हाला?
नाही, निश्चितच स्पर्धा परीक्षकामुळे कसं राहू शकत नाही, कारण की या भागामध्ये जे कामं केलेले आहेत माननीय आमदार बाबुराव साहेब कवळीकर साहेबांनी, या कामाकडे पाहून आम्हाला स्पर्धा स्पर्धक राहू शकत नाही. जो आज चाळीस वर्षापूर्वी जे शिवसेना जिल्हा प्रमुखांनी जे निवडून आणलेले आहे जिल्हा परिषद सदस्य, तेच त्याच्यापेक्षा बळकट म्हणलेला काही आज हे हे नाही, त्याच्यावर स्ट्रॉंग शिवसेना झालेली आहे की कामाच्या नेतृत्वा खालून किंवा शिबिर या नेतृत्व बाबूराव साहेबांना, माननीय बाबूराव साहेबांनी जे कामं केलेले आहेत या कामाच्या नेतृत्वाखाली आम्हाला विरोधक कोणी असले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही.
हां भाऊ, अक्षरताईबद्दल आम्हाला काय सांगसाल? अक्षरताईला तुम्ही उमेदवारी म्हणून हे मैदानात उतरवणार आहेत, नवीन चेहरा म्हणून आता सध्या शिवसेनेकडून या भागामध्ये दिसतो लोकांना, याच्याबद्दल आम्हाला काय दोन शब्द सांगाल?
नाही, अक्षराताईचं सांगायचं म्हणजे की जो आमचे माननीय सभापती बाळासाहेब कदम आहेत आणि विवेकजी देशमुख आहेत जिल्हा प्रमुख, आमच्या गावचे सरपंच आहेत, जो याने जे पाठपुरावा जे गोष्टी सांगिततील विकासाबद्दल तो विकासाला तडा जाऊ देणार नाहीत, असे ते काम करतील अशी आमची अपेक्षा आहे.
आलो आलो. निश्चितच तुम्ही हा विजय खेचून आणल्याशिवाय राहणार नाही, तुर्ता तरी तुमच्या बोलण्यावरून आम्हाला जाणवते, कारण सगळं रिंगण तुम्ही आजूबाजूला पाहिलं तर तटस्थ आहे, कारण लोकांचे जे हे तुमच्या याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, तुम्ही एक चांगले कर्तृत्व आणि एक चांगला तुमच्याकडे एक शिवसैनिक म्हणून बघायचा दृष्टिकोन आहे. निश्चितच तुमच्या या उंच भरारीला आमच्या या सगळ्या निवगावाल्यातर्फे आता आम्ही पाहिल्या तुम्हाला शुभेच्छा देत आलेले लोक. निश्चित या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्ही विक्रमी मताधिकाऱ्याने जर निवडून लढवसाल तर निवडून येसाल अशी आम्हाला तुर्तास तरी असं दिसून आलेलं आहे, याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, निवडून यायचं कारण त्याचं आहे की बा विकास हा जनतेचा फार मोठा विश्वास असतो आणि तो विकास केलेला हा जनतेला दिसून येत असतो आणि आम्ही जे गावात जे विकास केलेला हा जनता पाहिली, त्याच्या आधारेच आम्हाला एक उमेदवारी देण्याचं त्या गावकऱ्यांना ठरवलेलं आहे.
तुम्हाला काय वाटते, भाऊनी समजा मैदानात उडी घेतली तर भाऊबद्दल काय, तुम्ही यांच्यासोबत राहणार सगळेजण?
भाऊबद्दल म्हणजे आमची जिगरी मित्र होतं, ग्रामपंचायत सदस्य आहेत.
हां
त्यांनी सर्वात मोठी झेप घेतली होती ग्रामपंचायतमध्ये, सर्वात लीड निवग्यामधून आले होते साडेचारशे मताने. ग्रामपंचायतला एक दोन मताने निवडून येतात लोक, साडेचारशे, सोसायटीला सुद्धा साडेतीनशे मताने निवडून आले.
हां
तर यांच्या माध्यमातून आमदार साहेब बाबूराव कदमच्या माध्यमातून इतके लोकांचे कामं केले. तर संजय गांधी असो, इंदिरा गांधी असो, श्रावण बाळ योजना असो, दीड हजार लोकांना आम्ही पगारी केल्या. मुंबई पसरोग पेशंटला नेलं, जे जे जेसलोक, के एम, ब्रीच कँडी अशा हॉस्पिटलमध्ये. आणि सतत आम्ही आमदार साहेबासोबत आहोत. दोन हजार नऊला आमदार साहेबाला उमेदवारी भेटली होती, त्याच्या आधीपासून आहोत सतत आमदार साहेबाचा पंचवीस वर्षापासून हे बालेकिल्ला आहे शिवसेनेचा. आमदार साहेबाचं आमदार साहेबांना अमोलरावला जर तिकीट दिलं तर दहा हजाराच्या वरून अमोलराव निवडून येतील.
निश्चितच तुम्ही आता जे आम्हाला सांगितली याच्याबद्दल आम्हालाही थोडंसं वाटतंय, कारण आम्हाला लोकांनी
आम्ही खूप खूप सुख दुःखामध्ये गेलो. आम्ही कोणी जरी मेलं तरी कोणाची परिस्थिती नसेल तर दोन तीन हजाराचे लाकडं घेऊन देणं, कोणाच्या घरी कॅनी नेऊन टाकणं, दोन दोन दिवस दवाखान्यामध्ये झोपणं, लोकांच्या गोरगरिबाला कोणाला हजार पाचशे कोणाच्या घरी आहेर घेऊन जाणं, कोणाची लग्नाची परिस्थिती नसलं पाच दहा हजार रुपये देणं, हे कार्य आमचं सतत चालू आहे आणि चोवीस तास आम्ही आमदार साहेबासोबतच आहोत. त्याच्यामुळं आमदार साहेबांनी चाळीस वर्ष झालं आमच्या निवग्याला संधी नाही, ते एकदा संधी आम्ही निवग्या निवग्या या गावामध्ये द्यावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. जिल्हा प्रमुख विवेक देशमुख, बालासाहेब कदम व आमदार बाबुरावजी कदम साहेबांनी आमच्यावर विश्वास टाकावा. विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही.
ओके. हां, आता तुम्ही आम्हाला जे सांगितलं निवग्यातल्या इथल्या तुमच्या कार्यपद्धतीबद्दल थोडंसं आणखीन विश्लेषण आम्हाला सांगता येईल का यांच्या तुर्तास केलेल्या कार्याबद्दल?
कार्य तर खूप आहे, आमच्या सोबतच चोवीस तास राहतात ते. कोणाचं गोरगरिबाचं सुख असो दुःख असो, सर्व ग्रामपंचायतचे दहा आता दहा पंधरा सदस्य आहेत, पंधरापैकी बारा सदस्यांनी एकमतानं ठराव मंजूर करून सने अमोल अक्षरा अमोल पाईकराव यांना पाठिंबा दिला. तसंच सोसायटीचे पूर्ण संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, पूर्ण सदस्यांनी सुद्धा अमोल पाईकरावला पाठिंबा दिला. इथंच नाही तर सगळ्या सर्कलमध्ये वाढता पाठिंबा आहे. सगळं हे घर नाही तर आमचं कुटुंबाचा विषय आहे. बाबूरावजीने उमेदवारी दिली तर अमोल अक्षरा अमोल पाईकरावचा निश्चितच विजय होईल.
या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.